आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, अजून कोण उरला असेल तर तयारीला लाग.
मंडळी नमस्कार. सांगोला तालुक्यातील इतर जिल्हा परिषद गटांप्रमाणेच घेरडी हा गट राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा समजला जातो. या गटाची निर्मिती मागील पाच वर्षांपूर्वी झाली आहे. हा गट नौका असला तरी या भागातील नेत्यांनी तालुक्याच्या राजकारणात आपली छाप पाडली आहे. नुकत्याच झालेल्या आरक्षणात घेरडी गट हा ओबीसी महिला प्रवर्गासाठी राखीव झाला आहे. त्यामुळं मागील अनेक वर्षांपासून निवडणुकीची तयारी करत असलेल्या पुरुष उमेदवारांचा हिरमोड झाला आहे. असं असलं तरी इच्छुक पुरुष उमेदवारांनी जिद्द न हरता आपली पत्नी किंवा घरातील महिलेस उमेदवारी मिळावी म्हणून सध्या चंग बांधल्याचं दिसून येत आहे. घेरडी जिल्हा परिषद गटाच्या निर्मितीनंतर ही दुसरी निवडणूक आहे. गटनिर्मितीनंतर मागील पाच वर्षांपूर्वी पहिल्या निवडणुकीत राष्ट्रवादी आणि शेतकरी कामगार पक्षाची युती होऊन निवडणूक लढवण्यात आली होती. या युतीचे उमेदवार अनिल मोटे हे निवडून आले होते. ते निवडून आल्यानंतर त्यांना जिल्हा परिषदेचं पशुसंवर्धन सभापतीपदही मिळालं होतं. त्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सोमा आबा मोटे यांचे निकटवर्तीय उद्योगपती पिंटू पुकळे यांचा थोड्या मतानं पराभव झाला होता. आगामी काही दिवसात होणारी जिल्हा परिषद निवडणूक ही या गटासाठी दुसरी निवडणूक असणार आहे. आगामी निवडणुकीसाठी आत्तापासूनच चुरस निर्माण झाली आहे. माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गटाकडून अश्विनी भाऊसो यमगर या इच्छुक आहेत. म्हैसाळ योजनेमध्ये सक्रियपणे रात्रंदिवस काम करून या भागाला पाणी मिळवून देण्यामध्ये त्यांचे पती भाऊसो यमगर यांचं मोठं योगदान राहिले. भाऊसो यमगर यांच्या पत्नी अश्विनी यमगर यांनी ग्रामपंचायत सदस्य म्हणूनही या गावात उत्तमपणे काम केलेलं आहे. त्या सध्या शिक्षक म्हणूनही कार्यरत आहेत. पहिल्यापासूनच मनमिळाऊ स्वभाव आणि लोकांच्या सुखदुःखात मिसळणाऱ्या कार्यकर्त्या म्हणून अश्विनी यमगर यांना या भागात ओळखलं जातं. भाऊसो यमगर यांचे सर्व जातीतील लोकांशी चांगले संबंध आहेत. त्यांच्या पत्नी अश्विनी यमगर यांना उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचा आग्रह आहे. याच गटातून राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सोमा आबा मोटे यांच्या पत्नी संगीता मोटे यांच्या उमेदवारासाठी आबा मोटे यांनी चंग बांधलाय.
काही महिन्यांपूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत घेरडी गटाची राजकीय समीकरणं बदलल्याचं दिसून आलं. त्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्षानं शेकाप उमेदवाराला थेट मदत केली होती. त्या समीकरणानुसार रासपचे प्रदेश उपाध्यक्ष सोमा आबा मोटे यांच्या पत्नी संगीता मोटे यांना शेकापनं उमेदवारी द्यावी अशी त्यांची मागणी आहे. युतीतील पक्षाकडून उमेदवारी न मिळाल्यास प्रसंगी राष्ट्रीय समाज पक्षाकडून स्वतंत्रपणे निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचंही सोमा आबा मोटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. संगीता मोटे ह्या एका शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आहेत. शिवाय सामाजिक कार्यातही त्या अग्रेसर आहेत. त्यांना उमेदवारी द्यावी असा आग्रह घेरडी जिल्हा परिषद गटातून होताना दिसतोय. न्यू राष्ट्रीय समाज पार्टीनेही आपला उमेदवार घोषित केलाय. या पक्षाचे नेते रामचंद्र घुटुकडे यांच्या पत्नी वंदना घुटुकडे यांच्या उमेदवारीची घोषणा काही दिवसांपूर्वीच करण्यात आली. कोणत्याही परिस्थितीत ही निवडणूक लढवणार असल्याचं पक्षानं यापूर्वीच जाहीर केले. दीपक आबांचे विश्वासू सहकारी तथा सांगोला तालुका मार्केट कमिटीचे संचालक चंद्रकांत करांडे यांच्या सुविद्य पत्नी वनिता करांडे याही या गटातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. शेकाप आणि दीपक आबा गटाची युती झाली तर कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणार असल्याचं चंद्रकांत करांडे यांनी सांगितले. मात्र युती न झाल्यास दीपक आबांनी स्वतंत्र उमेदवार दिला तर आबांचा शब्द प्रमाण मानून त्यावेळी योग्य तो निर्णय घेऊ असंही त्यांचं म्हणणं आहे. आजपर्यंत घेरडी गटातील घेरडी गावालाच उमेदवारी दिलेली आहे. वास्तविक पाहता याच गटातील लहान म्हणजेच डिकसळसारख्या गावालाही संधी मिळावी अशी त्यांची मागणी आहे. घेरडी गटातील दिलीपराव सावंत हे भाजपचे जिल्हा कमिटीचे मोठे नेते आहेत. असं असलं तरी या चालू वातावरणात भाजप शिवसेना युतीकडून अद्यापही कोणत्या उमेदवाराची चर्चा होताना दिसत नाहीये. मंडळी, घेरडी गटाचं स्वरूप पाहूया. घेरडी जिल्हा परिषद गटात घेरडी पंचायत समिती गण व सोनंद पंचायत समिती गण या दोन गणांचा समावेश होतो. घेरडी जिल्हा परिषद गटात हंगिरगे, घेरडी, गावडेवाडी, पारे, डिकसळ, हबिसेवाडी, नराळे, तरंगेवाडी, बुरुंगेवाडी, भोपसेवाडी, आगलावेवाडी, सोनंद, डोंगरगाव, गळवेवाडी आदी गावांचा समावेश होतो. घेरडी जिल्हा परिषद गटाची निर्मिती होण्यापूर्वी घेरडी हा पंचायत समिती गण होता आणि घेरडी हे गाव जवळा जिल्हा परिषद गटात समाविष्ट होते.
घेरडी पंचायत समिती गणावर सातत्यानं शेतकरी कामगार पक्ष आणि राष्ट्रवादी आघाडीचे उमेदवार निवडून आले होते. घेरडी जिल्हा परिषद गटातील सर्व गावांमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गटाचं आजपर्यंत प्राबल्य राहिलेलं आहे. मंडळी, घेरडी जिल्हा परिषद गटात इच्छुकांची संख्या मोठी असली तरी शेतकरी कामगार पक्ष आणि दीपकआबा साळुंखे पाटील यांच्या गटाच्या युतीवरच या इच्छुकांच्या उमेदवारीचं भवितव्य अवलंबून आहे. प्रबळ दावेदारास उमेदवारी न मिळाल्यास इथं बंडखोरी होऊ शकते, हेही ध्यानात घ्यावं लागेल. या गटात उमेदवारी देताना नेते मंडळींचा कस लागणार आहे हे मात्र नक्की. मंडळी, तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण Sangola Politics हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.